नंदुरबार शहरातील जगतापवाडी परिसरात असलेल्या द्वारका नगर परिसरात सुरू असलेल्या घराच्या बांधकामावर रखवालदारीचं काम करणाऱ्या रखवालदाराच्या दोन मुलांचा बांधकाम सुरू असलेल्या घराच्या पाण्याच्या टाकीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. काल सकाळपासून ही मुलं बेपत्ता होती. या मुलांचा पोलीस शोध घेत होते. नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला बेपत्ता असल्याची तक्रारही करण्यात आली. दुपारपासूनच पोलीस यंत्रणा संपूर्ण शहरात या मुलांचा शोध घेत होती. आज सकाळी घराच्या बांधकामाच्या पाण्याच्या टाकीतच या मुलांचे मृतदेह तरंगताना दिसून आल्यानं नागरिकांनी बघण्यासाठी गर्दी केली होती. घटनास्थळी पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या असून स्वतः पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस हे घटनास्थळावर पाहणी करण्यासाठी आले. दोनही मुलांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. ही घटना उघड झाल्यानंतर मयत मुलांच्या आई-वडिलांनी एकच टाहो फोडला. यामुळे उपस्थितांचे डोळे देखील पाणावले होते. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हिवाळी बाजरी आणि ज्वारी मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी दाखल झाली आहे. या हिवाळी बाजरी आणि ज्वारीला नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजरी आणि ज्वारी खरेदी करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. सध्या बाजार समितीमध्ये बाजरीचा भाव सतरा ते तीन हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटल आहे, तर ज्वारीचा सतराशे ते दोन हजार पर्यंतचा प्रति क्विंटल सुरू असल्याचं यावेळी व्यापारी आणि शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं.
हिवाळ्याचे बाजरीचे भाव सध्या सव्वीस सत्तावीस सतराशेपासून तर बावीसशेपर्यंत आहेत. ज्वारीचे भाव कॅटल फीड येथे ते अठराशे ते दोन हजारपर्यंत सध्या चालू आहे.
हा, हिवाळ्याची जी पावसाळी जी बाजरी ती सतराशे ते दोन हजारपर्यंत भाव तिचे आहेत.
मी उन्हाळू बाजरी आणलेली होती. पंचवीसशे पन्नासपर्यंत बाजार आहेत. बाजरीची चांगली क्वालिटी तीन हजारपर्यंत आहे. अपेक्षित बाजार भाव मिळालेला आहे.
सध्या काय?
पंचवीसशे ते तीन हजारपर्यंत.
हिवाळ्यामध्ये बाजरी आणि ज्वारीला मोठ्या प्रमाणात मागणी असते. हिवाळ्यामध्ये बाजरी आणि ज्वारी शरीराला पौष्टिक असल्यानं नागरिक देखील आवर्जून जेवणामध्ये बाजरी आणि ज्वारी समाविष्ट करत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजरी आणि ज्वारीला नागरिकांनी पसंती दिल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी देखील तालुक्यातून मोठ्या प्रमाणात शेकडो क्विंटलहून अधिक ज्वारी आणि बाजरी विक्रीसाठी बाजारात आणली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील जीटीपी स्टॉपवर असलेल्या बडगुजर कॉलनी परिसरामध्ये तस्कर जातीचा साप आणि कुत्र्याची झुंज झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी एकमेकांवर वार प्रतिवार करण्याच्या नादात कुत्रा आणि साप दोनही जवळच असलेल्या विहिरीत पडल्यानं बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. काही वेळानंतर वॉर फाउंडेशनचे सदस्य चंदन ठाकूर आणि मनीष पडवी यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्याला सुरुवात केली आणि काही वेळातच साप आणि कुत्रा दोघांनाही विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. दरम्यान दोनही प्राण्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांना नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. नाशिकच्या जमिनीत तिनं पिकवली व्हिएतनामची फळबाग.
काळ्या मातीतून आलेल्या लाल सोन्यानं उंचावला आर्थिक स्तर. ड्रॅगन क्वीन सरला चव्हाण यांचा यशस्वी प्रयोग. कांदा चाळीतून अलिशान बंगल्याचा थक्क करणारा चव्हाण दाम्पत्याचा प्रवास. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटांनी बळीराजा नेहमीच अडचणीत सापडलेला बघायला मिळतो. कधी निसर्ग कोपल्यानं हातातोंडाशी आलेला घास हिरावला जातो, तर कधी बाजारपेठेत मिळालेल्या मातीमोल भावातून उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकरी बेजार होऊन जातो. अनेकदा कर्जाचा डोंगर उभा राहिल्यानं आत्महत्येला प्रवृत्त होऊन जीवनही संपवतो. मात्र नशिबी आलेले भोग बाजूला सारत संकटाच्या छातडावर जिद्दीनं पाय रोवून उभी राहत नाशिकच्या येवला तालुक्यातील रायते या ठिकाणी राहणाऱ्या सरला आणि जगन्नाथ चव्हाण या दाम्पत्यानं मातीतून लाल सोनं पिकवत समाजापुढे एक आदर्श उभा केलाय. टीव्हीवरील एका बातमीनं पारंपरिक शेतीला फाटा देत ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याची कल्पना सुचली. पती आणि मुलांच्या मदतीनं तसेच स्त्रीधन विकून पैसा उभा केला आणि ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याचा निर्णय घेत पहिल्याच वर्षी हा प्रयोग यशस्वी झाला. पारंपरिक शेतीला फाटा देत केलेल्या ड्रॅगन शेतीच्या मेहनतीला फळ आलं आणि कांदा चाळीतील पत्र्याच्या शेडचं आज आलिशान बंगल्यात रूपांतर झालं, असं म्हणत सरला चव्हाण यांनी त्यांच्या यशाचं श्रेय ड्रॅगन फ्रूटच्या शेतीला दिलंय.
माझं नाव सरला जगन्नाथ चव्हाण, मुक्काम पोस्ट रायते, तालुका येवला, जिल्हा नाशिक. ही ड्रॅगन फ्रूट शेती आहे आणि याच्यामध्ये आम्ही अ, तीन प्रकारच्या व्हरायटी लावले, अमेरिकन ब्युटी, रेड जम्बो आणि सी व्हरायटी.
अ, आपल्याला
चार वर्षाची बाग आहे, एक दोन अडीच वर्षाची आणि ही चौथ्या वर्षाची. याच्यामध्ये उत्पन्न आम्हाला एकरी पंधरा टनाच्या आसपास भेटलं. सरासरी रेट एकशे वीस एकशे दहा असं भेटलं.
एकूण कशी पद्धतीने तुमची परिस्थिती बदलली? आर्थिक परिस्थिती पहिले काय होती, आता काय झाली?
आमची आर्थिक परिस्थिती म्हणजे आमच्याकडे फक्त पाच एकर शेती आणि एक छोटीच कांद्याची चाळ होती, त्याच्यामध्ये आम्ही राहत होतो. ड्रॅगन फ्रूटच्या उत्पन्नावर आम्ही आज अ, आमचे सर्व स्वप्न पूर्ण झाले. पण पंचावन्न लाखाचा बंगला, फोर व्हीलर गाडी, मालवाहतुकीची गाडी, ट्रॅक्टर हे सर्व आम्ही घेतलं.
एक ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून आपण नर्सरी देखील निर्माण केली. काय सांगा, नर्सरी प्रमाणित केली अ, कृषी विभागाने?
नर्सरी केली म्हणजे लोकांना बाग आवडली आणि लोकांची मागणी बघून मी कृषी विभागाला थोडीशी आ- विनंती केली, त्यांनी बागेत येऊन पाहणी केली आणि बागेला मान्यता मिळाली मला.
राज्यभरात आपल्याकडे लोक आहेत तसं काय सांगा?
राज्यभरातून लोक येतात, म्हणजे नुसतं राज्यातूनच नाही, बाहेरच्या राज्यातले पण येतात आणि सर्वांना मी मोफत माहिती देऊन आणि त्यांची शंभर टक्के काळजी घेऊन त्यांच्या बागेची आणि त्यांच्या बागा मी सक्सेस करून दिलेल्या आहेत.
अ, कुठली जात सध्या आता कुठल्या प्रकारचं जे काही बियाणे किंवा रोपं आहे, कुठले लागवड शेतकऱ्यांनी केली पाहिजे, त्याची रोपं कुठं मिळू शकतात?
ड्रॅगन फ्रूटची लाग म्हणजे त्याच्या व्हरायट्या भरपूर आहे, पण माझ्या हिशोबाने तरी अमेरिकन ब्युटी आणि सी व्हरायटी या दोन व्हरायटी आहे. अमेरिकन ब्युटीचे आहे, त्याच्यामध्ये टनेज जास्त आहे आणि ते सदाबहार जे म्हणतो आपण तसेच त्याला कंटिन्यू बहार असतं, त्याच्यामुळे जर मधल्या गॅपमध्ये पण त्याला फ्रुट्स असतात, त्याच्यामुळे त्याला मार्केट रेट चांगले भेटून जाते माझ्या मताने ते. आणि ते रोगाला पण कमी बळी.
आपल्याकडे देखील रोपं उपलब्ध होतात, त्याबद्दल काय सांगा?
रोप आहे ना आपल्याकडं, म्हणजे माझ्याकडं जवळपास वर्षातून दीड एक लाखाचे रोपांचं म्हणजे जातातच माझ्याकडं मागणी.
मी अनिल भागवत झिरपे, राहणार आनाळा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. दोन महिन्याखाली ड्रॅगन फ्रूट अमेरिकनची बुकिंग केली होती आम्ही सरलाताईकडं. आज डिलिव्हरी न्यायसाठी आलतो. यांच्याकडं माल चांगला असतो,
मार्गदर्शन वगैरे मिळतं.
मार्गदर्शन पुढे पण करत राहतात, त्याच्यामुळं आम्ही इथूनच बुकिंग करतो.
तुमच्याकडे देखील रोपं मिळतं, मग इतक्या दूर येण्याचं काय कारण?
क्वालिटी असते ना, क्वालिटीवर असते सगळं ते.
औषधी गुणधर्म असलेलं ड्रॅगन फ्रूट केवळ आजारांवर नाही तर शेतकऱ्यांच्या गरिबीवर देखील आपली जादू दाखवत आहे. याचंच जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे येवल्यातील चव्हाण दाम्पत्य. त्यांच्या या कर्तृत्वाची दखल विविध संस्था संघटनांनी घेऊन त्यांचा गौरवही केलाय. तर शासनाच्या कृषी विभागानं शासनमान्य नर्सरीला मान्यता दिल्यानं महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून शेतकरी आता ड्रॅगन फ्रूट प्लांटेशन आणि मार्गदर्शनासाठी सरला आणि जगन्नाथ चव्हाण यांच्याकडे येत आहेत. कर्जाचा डोंगर, नशिबी आलेलं दारिद्र्य आणि पारंपरिक शेतीमधून मिळत असलेला मातीमोल भाव यामुळे हार न मानता चव्हाण दाम्पत्यानं व्हिएतनाममध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सिंहाचा वाटा उचलणाऱ्या ड्रॅगन फ्रूटची शेती महाराष्ट्रातील नाशिकमध्ये यशस्वी केली. यामुळे सरला चव्हाण यांना आता केवळ उत्तर महाराष्ट्रात नाही तर राज्यभरात ड्रॅगन क्वीन म्हणून ओळखलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Yeola.
महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी व विधानसभेच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा झाल्यानं धुळ्यामध्ये भाजपच्या वतीनं फटाके फोडत घोषणाबाजी करत जल्लोष करण्यात आला. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेने महायुती सरकारच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात कौल देत यश मिळवून दिलं. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून महायुतीचा मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत भाजपच्या वरिष्ठ स्तरावरून चाचपणी देखील केली जात होती. झालेल्या विलंबामुळे अनेक चर्चांना उधाणही आलं होतं. मात्र आज मुंबईत झालेल्या बैठकीत भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करत शिक्कामोर्तब केल्यानं धुळ्यात भाजपच्या वतीनं जल्लोष करण्यात आलाय.
आज आम्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आनंदाचा दिवस आहे की दोन हजार एकोणावीसला
एबीपी माझाला पण द्या व्हिडिओ.
दोन हजार एकोणावीसला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं बहुमत असताना शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या सांगण्यावरून आम्हाला सोडून गेले. अडीच वर्ष त्यांनी त्यांच्याबरोबर राज्य केलं. मात्र आमचे नेते माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितलं होतं, मी पुन्हा येईन. आणि अडीच वर्षानंतर शिंदे साहेबांचा गट घेऊन उद्धव साहेब यांच्या बाजूला सारून शिंदे गटाने हिंदुत्वाच्या बाजूला आले. आणि त्या काळी भारतीय जनता पार्टीचे जरी आमदार जास्त होते तरी एकनाथरावजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पद दिलं. अडीच वर्षाच्या काळात जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं काम बघितलं. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये एकशे बत्तीस अधिक पाच जागा एकशे सदोतीस या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या आहेत. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी संघटनेने गटनेता म्हणून माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं नाव जाहीर करून उद्या आमचे आपले सर्वांचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहोत. म्हणून या ठिकाणी धुळे महानगराच्या वतीनं आम्ही आनंदोत्सव साजरी केलेला आहे.
यावेळी भाजपचे माजी ज्येष्ठ नगरसेवक हिरामण गवळी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, अल्फा अग्रवाल, भिकन वराडे, विकी परदेशी, रोहित चांदोडे, पंकज धात्रक, प्रवीण अग्रवाल यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.